उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जिल्हाभरात वटसावित्री पौर्णिमा उत्साहात साजरी. वटसावित्री पौर्णिमा जिल्हाभरात उत्साहात साजरी करण्यात आली. नवऱ्याला दीर्घ आयुष्य लाभो, जन्मजन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना करत महिलांनी जिल्हाभरात वटसावित्री सण साजरा केला. धुळे तालुक्यातील आर्णी गावात देखील महिलांनी मोठ्या उत्साहात वटसावित्री साजरी केली. वडाच्या झाडाची पूजा अर्चा करत वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालण्यात आल्यात.
नमस्कार. आज वटसावित्री पौर्णिमेचा सण आहे. आज आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाचे अलौकिक महत्त्व आहे. प्रत्येक स्त्री ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीच्या आणि आपल्या कुटुंबासाठी, त्यांच्या कल्याणासाठी हे व्रत करत असते. मी आज एक शिक्षिका असूनही तुम्हाला वाटत असेल की मी आज हे व्रत करत आहे, पण याच्या मागे सुद्धा वैज्ञानिक कारण आहे. जे आपण वटवृक्ष आहे, जे वडाचं झाड आहे, या झाडाचं महत्त्व म्हणजे हे झाड आपल्याला भरपूर प्रमाणात सावली आणि ऑक्सिजन देत असते. या झाडाचं महत्त्व पुराणामध्ये सुद्धा आहे, आध्यात्मिकमध्ये सुद्धा आहे आणि विज्ञानात सुद्धा आहे. त्या अनुषंगाने आज जिल्हा परिषद शाळा येथे आम्ही माझी शिक्षक सहकारी मैत्रीण श्रीमती शीतल मॅडम आणि मी, आम्ही दोघांनी मिळून आज वट पौर्णिमेनिमित्त वडाचं झाड लावून त्याचं संगोपन करण्याचा आम्ही निर्धार केला आहे, जेणेकरून आमच्या शाळेतील पोरांना किंवा इतर शा आर्मी शाळेत असणाऱ्या किंवा गावकऱ्यांना उत्तम प्रकारे सावली आणि ऑक्सिजन देऊन त्याचं आम्ही संगोपन आणि संवर्धन करणार आहोत. धन्यवाद.
यासह धुळे शहरातील विविध भागांमध्ये देखील वटसावित्री पौर्णिमा उत्साहात साजरी झाली. शहरातील साक्री रोड परिसरातील जय बजरंग सोसायटीतील महिला वर्गांनी देखील मोठ्या उत्साहात वटपौर्णिमा साजरी केली आहे. यावेळी महिलांनी साज शृंगार करत नवे वस्त्र परिधान केले होते. महिलांमध्ये मोठा उत्साह यावेळी दिसून आलाय. परिसरातील महिला मोठ्या प्रमाणामध्ये वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी उपस्थित होत्या. यावेळी लीलाबाई परदेशी, रेखाताई कुलकर्णी, मंगलताई गुरव, निर्मलाताई पाटील, अलकाताई थोरात, सुनंदा देसले, मालतीताई चौधरी, प्रतिभा परदेशी, रुपाली गुरव, दीपाली परदेशी, प्रतिभा परदेशी, मनीषा हिरे, अनिता पाटील, धनश्री थोरात, राणी पारधी यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.